शूरवीर जिवाजी महाले यांची 390वी जयंती मोठ्या उत्साहात गेवराई शहरातील संत शिरोमणी सेनाजी महाराज सभागृहामध्ये संपन्न झाली. यावेळी गेवराई शहरातील नाभिक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस सर्व समाज बांधवांनी जिवाजी महाले व छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेची पूजा केली. त्यानंतर गेवराई येथील आदर्श शिक्षक कॅप्टन शंकरराव सूर्यवंशी यांनी आपले मार्गदर्शन करताना म्हणाले की,
त्यांचे अंगरक्षक अफजल खान कोण? सय्यद बंडा. अफजल खान एवढा अचाट ताकदीचा मनुष्य सरदार आणि मग त्यांचा अंगरक्षक सुद्धा काय तसाच असणार. असा हा बलाढ्य अंगरक्षक जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या भेटीप्रसंगी असा प्रसंग घडल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना काय अफजल खानांना संरक्षण करण्यासाठी तो शिवाजी महाराजांवर चालून आला. आणि त्या प्रसंगी जेव्हा वरच्या वर जिवाजी महालेंनी त्यांचा सय्यद बंडाचा हात वरच्यावर काय तोडला आणि अशा प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोंडून उद्गार निघाले, होता जीवा म्हणून वाचला शिवा. त्या जीवाचा आज आपण जयंती या ठिकाणी साजरा करत आहोत. तर या प्रसंगी शहरातील नाभिक समाजाचे तालुका अध्यक्ष यांनी आवाहन केल्याप्रमाणे नाभिक बंधू भगिनी या ठिकाणी जमलेले आहेत, त्याबद्दल मी त्या सर्वांचं मंदिराच्या आणि समितीच्या वतीनं स्वागत करतो, शाब्दिक स्वागत करतो. आणि आपण या प्रसंगी अभिवादन करण्यासाठी संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभारही व्यक्त करतो.